आपण लाल मिरची पाहिली, हिरवी मिरची पाहिली, आता पाहणार आहोत ती काळी मिरची. Baramati च्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये या काळ्या मिरचीचा प्लॉट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता की काळी एकदमच काळी मिरची आहे, हिरवी नाही आहे. आणि जशी ही काळी मिरची आहे तशी त्या पद्धतीने तिखटाला सुद्धा ती जबरदस्त आहे. आपल्या नेहमीच्या मिरचीपेक्षा म्हणजे हिरव्या मिरचीपेक्षा ती पाच पटीनं जास्त तिखट आहे असं देखील म्हटलं जाते. आपल्याबरोबर संतोष करंजे आहेत की त्यांनी या काळ्या मिरचीचं उत्पादन घेतलेलं आहे किंवा त्या त्याच्यावर प्रयोग करून ती आता आपल्या इकडे आणलेली आहे. काय सांगाल सर, चांगल्या पद्धतीची मिरची आहे, काळी मिरची आहे, लोकांना त्याचं आकर्षण देखील आहे. आपण नेहमी लाल लाल मिरची म्हणजे वाळल्यानंतर लाल पाहतो आणि ती हिरवी असते, मात्र आपल्याकडे काळ्या मिरचीचं हे पहिल्यांदाच उत्पादन घेतलं गेलेलं आहे. कशा प्रकारची ही मिरची आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्याचं उत्पादन खर्च कसा आहे?
निश्चित मिरची म्हटलं की आपल्याला झोमतं आणि मिरची झोंबली तरच ती चांगली असं आपण म्हणतो आणि तशा प्रकारचीच ही झोंबणारी मिरची आहे. काळी जरी असली तरी ती आपल्यासाठी फायद्यातलीच आहे. नाही तर काळ्या काही लोकांना आवडत नाही, पण आपल्याकडे जी आलेली मिरची आहे ती निश्चितच त्याच्यातले गुण चांगले आहेत जरी काळी असेल तरी. आणि ह्याच्यामध्ये गुण म्हणजे तिखटपणा जास्त आहे. आपण एक मिरची खाऊ शकणार नाही इतका तिखटपणा आहे. नॉर्मल मिरची जी असते त्याचा जर हॉटनेस काउंट बघितला आपण, तिखटपणा हा साडेआठ ते दहा हजार इतका असतो. या मिरचीचा काउंट जो आहे पंचेचाळीस ते पन्नास हजार हॉटनेस, म्हणजे नॉर्मल मिरचीच्या पाच पट हे तिखट आहे. आणि जरी काळी असली तरी जशी तिखट आहे तशी रोगाला आणि किडीला पण कमी बळी पडते. ह्याच्यामध्ये रोग किडी जर कमी आल्या तर निश्चित उत्पादन पण आपल्याला चांगलं मिळतं, त्याचा प्लॉट जास्त दिवस टिकतो. आणि मिरची लागण्याचं प्रमाण जर बघितलं तर खालपासून वरपर्यंत मिरच्या लागतच चाललेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मिरच्या कमी नाही आहेत, इतर वाणांपेक्षा याच्यामध्ये मिरच्या खूप लागलेल्या आहेत आणि त्या खालपासून वरपर्यंत लागण्याचं प्रमाण खूप आहे. आज मिरची उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या खूप आहेत. थ्रिप्स, माईट, व्हायरस ह्या सगळ्या रोगांना त्या मिरच्या मरून जातात. इथं तुम्ही बघितलं तर ही मिरची हिरवीगार आहे, शेंड्याला बी हिरवी आहे, खालपर्यंत हिरवी आहे. ह्याच्यामध्ये बुरी आणि माईट आणि काळा जो थ्रिप्स म्हणतो हा खूप असतो, याच्यामध्ये ते प्रमाण कमी आहे. म्हणजेच ही मिरची उन्हाळ्यात पण चांगली येईल आणि हिवाळ्यात पण चांगली येणार आहे, कारण कीड रोग वातावरणाच्या बदलामध्ये जास्त येतात. तर मिरचीमध्ये इथं हा कीड रोगाला प्रादुर्भाव इथं कमी दिसतोय, याचा पिरियड पण आपल्याला चांगला मिळणार आहे. रोगाला कमी बळी पडले की उत्पादन पण जास्त दिवस चालणार आहे. हे याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण ह्या मिरचीचं आहे.
या मिरचीच्या उत्पादनातलं आर्थिक गणित कसं असणार आहे, शेतकऱ्याला याचा किती खर्च येणार आहे आणि त्याला नफा किती मिळणार आहे, याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये निश्चित उत्पादन खर्च कमीच होणार आहे. साधारण नॉर्मल शेतकरी ज्यावेळी उत्पादन घेतात त्यावेळी एका एकराला सत्तर ऐंशी ते सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो. त्याच्याऐवजी इथं पंधरा ते वीस हजार रुपये किडी रोगावरचा खर्च कमी होईल. म्हणजे उत्पादन खर्च कमी झाल्याबरोबर उत्पादन पण वाढणार आहे. नॉर्मल मिरचीचं उत्पादन हे आहे वीस टन येतं, या ठिकाणी त्याला पंचवीस टन नक्की उत्पादन येईल, कारण रोगाला जास्त बळी पडत नाही, जास्त पिरियडमध्ये ही मिरची चालते, म्हणून ह्याला उत्पादन वाढणार आहे. आणि सरासरी उत्पादनाचा भाव जर बघितला तर दहा हजार रुपये टन जरी उत्पादन आलं तर एकरी अडीच लाख रुपये तर ह्या शेतकऱ्यांना मिळणारच आहे.
खर्च वजा जाता दीड ते पावणे दोन लाख रुपये शेतकऱ्यांना ह्यामध्ये जास्तच उत्पादन येणार आहे. हे या मेशीचं मिरचीचं वैशिष्ट्य आहे.
या अ, मिरचीच्या उत्पादनाचा कालावधी किती असणार आहे? किती दिवसात हे अ, पूर्ण प्लॉट निघून जाईल?
लागवड केल्यापासून सहा महिन्यामध्ये हे चालणार आहे. नॉर्मल मिरची साडेचार महिन्यामध्ये निघून जाते, कारण रोगाला जास्त बळी पडते. ही रोगाला कमी बळी पडत असल्यामुळे जास्त पिरियडपर्यंत चालते आणि हे ओपन फील्डमध्येच होतं आहे. याला शेडनेट हाऊस किंवा पाल्याहाऊसची कशाची गरज नाही. हे सगळं वैशिष्ट्य ह्या मिरचीचं आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकरी बांधवांनी या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे प्रयोग राबवलेत ते येऊन पाहावेत आणि या मिरचीचं बियाणं आपल्या सोबत घेऊन जावं आणि त्याची लागवड करून आपल्या शेतामध्ये उत्पादन वाढावं, हेच आम्ही दाखवण्यासाठी इथं प्रदर्शन भरवलेलं आहे.
नक्कीच शेतकऱ्यांसाठी हे एक अ, वरदान आहे किंवा चांगलं उत्पादन देणारी ही एक जात शेतकऱ्यांच्या पुढं कृषी विज्ञान अ, केंद्रानं निर्माण केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी नक्कीच या अ, जातीची किंवा या अ, मिरचीची लागवड करून आपल्या उत्पन्नात भर पाडावी.